नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. वेळ वाईट आहे सांभाळून राहा असं याचं टायटल आहे या व्हिडिओचं. वेळ वाईट आहे सांभाळून राहा म्हणजे काय? वेळ वाईट कधी येते, नेमकी कुणावर येते? मला वाटत नाही जगातला असा कुणीही मनुष्य असेल जो असं म्हणत असेल की माझ्यावर वेळ वाईट आलेली नाही, कधीच नाही आली, मी कायम मस्त सुखात राहिलोय, आनंदात राहिलोय, जो काही दिवस उगवला तो माझ्यासाठी खूप चांगला उगवला. एक म्हण आहे, एक वाक्प्रचार आहे इंग्लिशमध्ये की born with a silver spoon, की आपण मराठीत म्हणतो चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली माणसं असतात काही, की ही माणसं यांना कधीच आयुष्यात कुठल्याही प्रकारची कसलीही ददात नसते, ती माणसं छान आयुष्य घालवत असतात असं बाहेरच्यांना वाटत असतं. प्रत्यक्षात ती माणसं सुखी असतात का? प्रत्यक्षात ती माणसं आनंदी असतात का? त्या माणसांवर वाईट वेळ येते का? आणि जर येत असेल तर ही माणसं काय करतात? कारण आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा आपण तुटून पडतो, आपण कोलमडून पडतो. जर वाईट वेळ येते तर काय करायचं? वाईट वेळ येते म्हणजे काय आणि त्यातनं बाहेर कसं पडायचं, याच्यासाठी मी आज हा व्हिडीओ करतोय. कारण मला या प्रकारचे प्रश्न येत असतात आणि हे प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तींना मला हे सांगायचं असतं की अरे, यातून बाहेर पडायला आपल्याला शक्य आहे, ज्याचा वापर मी केला आहे, माझ्या आजूबाजूच्या काही मंडळींनी केला आहे, ज्यात काही पुस्तकं वाचली आहेत आपण, काही माणसं पाहिली आहेत ज्यांनी या अशा वाईट वाईट वेळेतून बाहेर कसे आलेत ते, तर तेच सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे. तर वाईट वेळ येते म्हणजे काय येते? वेळ वाईट असते म्हणजे काय? तेच दिवसाचे 24 तास असतात, तोच महिन्याचा दिवस असतो, कॅलेंडरमध्ये तीच तारीख असते, सगळ्या जगासाठी तेच असतं, पण वेळ आपल्यावर वाईट येते म्हणजे एका कुठल्या तरी व्यक्तीवर वाईट येते असं ती व्यक्ती समजत असते, कारण त्या व्यक्तीच्या आयुष्यात चांगलं घडलेलं नसतं, त्या दिवशी त्यावेळी चांगलं घडलेलं नसतं, त्या व्यक्तीच्या आयुष्यात ती गोष्ट चांगली झालेली नसती जी त्यांनी ठरवली आहे करायची म्हणून. उदाहरणार्थ मला एखादी गोष्ट करायची आहे, मी मध्ये पण उदाहरण दिलं होतं की मी कुठून तरी कोकणातून येत असताना माझ्या घाटातनं येत होतो आणि त्या घाटामध्ये ओव्हरहीटिंग झाली गाडी आणि दुसऱ्या दिवशी माझी गाडी बंद पडली. त्याच्या आधी एक महिना 1 लाख फॉलोअर्स असलेलं माझं इंस्टाग्रामचं अकाउंट हॅक झालं. एक महिना पण नाही, त्याच्या आधी लेट्स मला वाटते 8-10 दिवसच आधी. त्या 8-10 दिवसात अशा काही गोष्टी घडल्या की आधी अकाउंट हॅक झालं, अकाउंट हॅक झालं तोपर्यंत माझी गाडी बंद पडली. गाडी बंद पडली म्हणजे नुसती बंद नाही पडली, मला टो करून घेऊन यायला लागली पुण्यापर्यंत. आणि मग परत इथे सर्व्हिसिंग आणि हे बरंच काय काय झालं, त्याचं खर्चिक काम झालं सगळं. त्याच दरम्यान जे एका ठिकाणी आम्ही चांगलं प्रेझेंटेशन दिलं होतं आणि एक चांगलं काहीतरी होईल असं वाटत होतं, म्हणजे मी तर असा विचार केला जेव्हा गाडी बंद बिघडली तेव्हा हे जे आपण प्रेझेंटेशन दिलंय हे जर काम झालं, मी फक्त रायटिंगचा प्रोजेक्ट होता मला, त्यामुळं असं माझ्या टीमला कोणाला पैसे द्यायचे नव्हते, मला म्हणजे ते 100% माझ्याकडे येतील पैसे, गाडीचा जो खर्च झालाय मी त्यातनं भागवेन.
ते कामही नाही झालं, त्या कामात पुढं काहीच नाही झालं. तो वेळ जो वाया गेला तो गेला, ते एफर्ट्स वाया गेले ते गेले, गाडीचा खर्च, अकाउंट हॅक झालं माझं. अकाउंट हॅक झाल्यामुळे जे काय म्हणजे इतकी मेहनत करून 1 लाख फॉलोअर्स झाले होते माझे. आत्ता कुठे मला ब्रँड कोलॅबरेशनच्या एन्क्वायरी देत होत्या, बाहेर लोक बोलवायला चालू केलं होतं, तोपर्यंत माझं अकाउंट हॅक झालं. म्हणजे माझा जो एक इन्कम सोर्स तयार झाला असता तो सोर्स माझा झाला नाही. पाहिलं तर प्रत्येक गोष्ट वाईट झाली यातली, कुठलीच गोष्ट चांगली होत नव्हती, काहीच चांगलं होत नव्हतं यावेळेस. जे करतोय ते निघालं, ते धुवून निघत होतं, त्यात काहीच नाही घडत होतं. ऑन the flip side दुसरी बाजू ही होती की माझ्या व्यवसायामध्ये कधी नव्हे ते मला जनरली आमच्या व्यवसायात असं असतं की या ज्या फिल्म मेकिंग आम्ही करतो की फिल्म्स या साधारण मार्च एप्रिलपर्यंत येत असतात आणि ते एडिट बिडिट करून मेपर्यंत होत असतं. पावसाळ्यात फार काम नसतं आम्हाला, पण यावर्षी मे महिन्यापासून चालू झाली कामं. म्हणजे जी काय एप्रिलमध्ये थांबली ती परत मे महिन्यापासून चालू झाली. एका पाठोपाठ एक 2, 3, 4 प्रोजेक्ट्स चालू झाले. म्हणजे याचा अर्थ तर पावसाळा जो काय आता आहे तो पावसाळ्याभर आम्हाला काम असणार आहे. म्हणजे एक बाजूला असं आहे की एक बाजूला माझी ही सगळी गोष्ट झाली, दुसरी बाजूला मला ही कामं होती. एकाचे पैसे माझे खूप वर्ष झाले अडकलेत, त्याच्याशी माझा सतत फॉलोअप चालू होता, तोही अडचणीत होता, त्यांनाही पैसे द्यायची तयारी दाखवली. हा ठीक आहे की मी हा विचार केला होता की ते पैसे मला आता एकटाकी वापरता येतील, ते येणार नाहीत, माझ्या गाडीचा खर्च आहे. सांगायचा उद्देश हा आहे, वेळ वाईट येत असते, आपण याच्याकडे कसं बघतो? या वाईट वेळेकडे आपण वाईट वेळ म्हणून बघायची का संधी म्हणून बघायची, हे आपल्यावर अवलंबून असतं. पण हे सहजपणे शक्य होत नाही, हे मी नक्की सांगतो. कारण आज यावेळी जेव्हा ही संकटांची मालिका आली तेव्हा मी कुठेतरी या सगळ्याला अतिशय कणखरपणे सामोरं जाऊ शकलो, कारण इतकी वर्षाची मनाची तयारी झाली होती, या प्रकारे मी माइंडला ट्रेन केलं होतं माझ्या, म्हणून हे होऊ शकलं. हेच जर पूर्वी झालं असतं तर पूर्वी मी पण कोलमडून गेलोय. अनेकदा असं झालंय की एखादी गोष्ट चांगली होतीये होतीये वाटत असतं तोपर्यंत काहीच होत नाही, त्या गोष्टी सगळ्या बिघडत जातात, आपल्या हाताशी काहीच लागत नाही आणि आपण कोलमडून जातो. आणि असं माझ्या बाबतीतही पूर्वी झालेलं आहे. तर यातनं जे बाहेर पडायचं असतं त्यासाठी मला वाटतं की काही गोष्टी आहेत त्या आपल्याला त्याच पद्धतीनं कराव्या लागतील, तरच आपण बाहेर पडणं शक्य होईल. पहिली गोष्ट असती, जेव्हा वाईट वेळ आली असं आपण म्हणत असतो तेव्हा वाईट वेळेबरोबर त्याच्या मागोमाग चांगलीही वेळ येणार असते. मला एक सांगा, वाईट वेळ येते म्हणजे काय ती? आपल्या बाबतीत काहीतरी आपण ठरवलेलं असतं ती गोष्ट घडत नाही, किंवा अचानक काहीतरी जे गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही, आपण जी अपेक्षा केलेली असती ती घडत नाही, किंवा आपण ज्याचा विचारही नसतो केलेला ती सडनली घडून जाते आणि त्या घडलेल्या गोष्टीमुळे आपलं आयुष्य कदाचित पूर्वपदावर यायला वेळ लागतो. जसं की अचानक ढगफुटी झाली आणि ढगफुटीमध्ये तर एखाद्याची गाडीच वाहून गेली.
माणसाचा जीव वाचला. जेव्हा माझी गाडीचं हे झालं ना, तेव्हा आम्ही म्हटलं की चला सुखरूप पुण्यापर्यंत आलो ना, घाटात जर हे झालं असतं माझ्या बाबतीत तर मी काय केलं असतं? प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असते. पण जर आपण एखादं काहीतरी वाईट घडलं तर त्याला असं जर लेबल केलं की वाईट वेळ आली, आपली वेळच वाईट होती रे. वेळ का वाईट होती? त्याच वेळी इतरांच्या अनेकांच्या बाबतीत चांगलं घडलं होतं. वेळ वाईट नव्हती. वेळेला आपण सरसकट दोष देऊन आपली सुटका नाही करून घेऊ शकत. कुठेतरी आपलंही चुकलं असेल. माझ्या गाडीच्या बाबतीत जेव्हा मी घाटात गाडी चढवत होतो, ते घाट इतका स्टीप होता, माझं हीटिंग होतंय का नाही या मीटरकडे लक्षच नव्हतं. चांगला ड्रायव्हर जो असतो तो AC वगैरे बंद करून, म्हणजे नंतर एक माझा मित्र असं कुठेतरी गेला होता डलहौजीला वगैरे, तेव्हा तिथले ड्रायव्हर्स बघितले, ते अजून अवघड घाटांमधनं आरामात गाड्या चालवतात, ज्या गाड्या आमच्यासारख्याच असतात. मग ती लोकं कशी करत असतील मित्रांना विचारलं तर त्यांना ते सांगितलं टेक्निकल काहीतरी. माझं सांगायचा उद्देश हा आहे, हे गोष्ट मी पण करू शकलो असतो, पण मी केली का? नाही केली. मी गाडीची तेवढी काळजी घेतली नाही त्यावेळेस. गाडी चालवताना माझी काळजी घेतली नाही, गाडीची काळजी घेतली नाही. त्यामुळं गाडी हे यंत्र आहे, यंत्राची एक मर्यादा असते आणि त्या मर्यादेच्या पलीकडे त्याला खेचल्यामुळं ते यंत्रानं असहकार पुकारला, ते बंद पडलं. म्हणजे वेळ वाईट आहे हा नुसता आपण जर मी टॅग लावला असता याच्यावर तर काय झालं असतं की मी स्वतःला खूप त्रास करून घेतला असता. वेळ वाईट आहे पेक्षा माझीही चूक आहे, त्यात माझी काय चूक झाली ते मी पाहायला पाहिजे. माझं अकाउंट हॅक झालं तेव्हाची माझी वेळ वाईट आहे का? मला एक लिंक आली, त्याच्या आधी मला काही त्याच संदर्भातला कम्युनिकेशन सुरू होतं, त्याच संदर्भात लिंक असेल असं वाटलं, निष्काळजीपणा मला वाटलं आणि मी ती लिंक टॅप केली. परत निष्काळजीपणा. पुढचा निष्काळजीपणा हा होता की लिंक टॅप करून मी माझ्या Instagram अकाउंटला परत आल्यानंतर मी हा विचारच केला नाही की यानं काय होऊ शकेल, कारण मध्ये 4-5 तास गेले. त्या 4-5 तासात मी जर माझा पासवर्ड बदलला असता, माझे 2 स्टेप व्हेरिफिकेशन केलं असतं, हां माझं 2 स्टेप व्हेरिफिकेशन नव्हतं, परत निष्काळजीपणा. आपण चुकत असतो, वेळ वाईट येते खूप कमी वेळा, खूप रेअर सिच्युएशन्समध्ये असं होतं की जसं मी मगाशी म्हटलं, ढगफुटी झाली, अचानक पाणी भरलं, आग लागली, रेअर केसेसमध्ये होतात या गोष्टी. जसं मध्ये संगमेश्वरच्या माझ्या एका ओळखीचं, एका मित्राचं दुकान जळालं. दुकान जळण्यामध्ये त्याची चूक फार कमी होती. शेजारच्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झालं आणि त्यामुळे आग लागली. पण याच्या दुकानामध्ये इन्फ्लेमेबल गोष्टी होत्या, किराणा मालाचं दुकान होतं, ऑब्व्हियसली तेल तूप वगैरे गोष्टी असतात, त्याच्यामुळे आग लागली. तर आता तो काय रात्रभर ते तेल तूप बाहेर नाही काढून ठेवू शकत होता ना, आग लागेल म्हणून. त्यामुळं अशा गोष्टी रेअर असतात, पण बऱ्याच गोष्टी ज्या घडत असतात त्याच्यामध्ये कुठेतरी आपण चुकत असतो. त्यामुळे बॅकग्राऊंडला त्या जाऊन हा विचार करणं गरजेचं असतं की आपण कुठे चुकलो.
आपण जेव्हा एखादी गोष्ट वाईट पद्धतीनं घेतो ना, वेळ वाईट असती म्हणजे आपण त्या वेळेला संधी देतो की तू वाईट आहेस, आता आता माझ्या बाबतीत तू काहीही करू शकतोस. आपण वेळेला का संधी द्यायची आपल्या बाबतीत वाईट करायची? आपल्या बाबतीत जर चांगलं करायचंय तर वेळेला नाही करायचंय, आपण करायचंय. एखाद्या वेळी एखादी गोष्ट चुकली असेल, झाली असेल, अपयश आलं असेल, it doesn't mean that it is going to repeat. ते रिपीट होऊ न देणं आपल्या हातात आहे. आता आम्ही जिथे प्रेझेंटेशन केलं होतं आणि ते प्रेझेंटेशन सक्सेसफुल नाही झालं, कारण अनेक गोष्टीचे अनेक फॅक्टर्स त्याच्यामध्ये काम करत होते. त्यातला एखाद दुसरा फॅक्टरनी काम नाही केलं, त्यामुळे ते सक्सेसफुल नाही झालं. पण ऑन the flip side मी हे बघितलं की 3-4 प्रोजेक्ट्स आले. 3-4 प्रोजेक्ट्स आले म्हणजे काय, असे धडाधड कुठून तरी पडले नाही. आम्ही पण अनेक दिवस, अनेक महिने खूप स्ट्रॅटेजिकली मार्केटिंग करत होतो. त्या मार्केटिंगचे ते रिझल्ट्स होते. म्हणजे वेळ वाईट किंवा वेळ चांगली हे नाही आहे याच्यात. आमच्या प्रयत्नांचा ते परिणाम होता किंवा आमच्या निष्काळजीपणाचा हा परिणाम होता की अपयश आलं. आमच्या प्रयत्नांचा हा चांगला परिणाम होता की आम्हाला चांगले प्रोजेक्ट्स मिळतात. लक्षात घ्या फरक. आपण वेळ वाईट आहे म्हणून सरसकट त्या वेळेला दोष देऊन आपली जबाबदारी दुसऱ्यावर ढकलू शकत नाही. कितीही कटू वाटलं, असं वाटलं की हे सांगायला सोपं आहे. मला खूप वेळा कमेंट्स येतात मी जेव्हा या गोष्टी सांगतो ना, सांगायला खूप सोपं आहे सर. अरे मी गेलोय, माझ्या आजूबाजूला खूप जण गेलेत, हाडामासाची माणसंच आहेत, मी काहीच नाही आणि केलेलं याच्यात. माझ्यापेक्षा खूप वाईट परिस्थितीतून परत वर आलेले लोक आहेत. मी मागे पण उदाहरण दिलं होतं की बालजी पेंढारकरांचा स्टुडिओ जळाला. स्टुडिओ जळाल्यावर बालजी उभे राहिले, पाहिलं त्यांनी, ते म्हणले चला परत बांधूया. त्यांच्याकडे पण काय पैसा होता अशातला भाग नाही, नव्हताच, बांधला त्यांनी. माझे क्लायंट आहेत, त्यांचं चांगलं वेल डेकोरेटेड ऑफिस जळालं, त्यांनी ते परत केलं. इन्शुरन्समध्ये काय सगळा पैसा मिळत नाही. आपण म्हणाल की इन्शुरन्स आहे, तर इन्शुरन्समध्ये सगळे पैसे नाही मिळत, आणि मिळाले जरी तरी सगळं करावं लागतं ना परत. ते तसंच होईल याची गॅरंटी नसती. तेवढे दिवस काम थांबतं, कामाची वेगळी सोय करावी लागते, ऑफिस दुसरं भाड्यानं घ्यावं लागतं. अडचणी येतातच. अडचणींना जर आपण अडचणी म्हणूनच ट्रीट केलं तर त्या अडचणीतली संधी कधीच दिसत नाही. अडचणीकडे आपण कसं बघतो ते फार महत्त्वाचं असतं. मग आपल्याला अडचणीमधली संधी दिसते आणि ती संधीच आपल्यासाठी महत्त्वाची असते. ती संधी आपल्यासाठी चांगली वेळ घेऊन येत असते. त्यामुळे वेळ वाईट आहे, वेळ चांगली नाही, आपण कुठे चुकलोय, आपलं काही चुकलंय का मुळात हे पाहायला हवं. काही वेळा आपल्याला नसतंही चुकलेलं, तर तेव्हा वेळ वाईट असू शकते, पण 90% वेळ ते झालेलं नसतं, हे मी अनुभवावरून सांगतो. मग अशा वेळी जे आपल्याला माहिती असतं की आत्ता सध्या खडतर काळ आहे, आत्ता सध्या आपलं काही बरं होत नाही, that's okay. जेव्हा आपण बरं होत नाही म्हणतो तेव्हा निगेटिव्हिटी येते मनात.
पण आपल्याला यातून बाहेर पडायचं आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजेत, हे मात्र पॉझिटिव्हिटी आहे. जेव्हा आपल्याला वेळ वाईट आहे म्हणून आपण काही न करता स्वस्थ बसलो तर काही होत नाही. माझं अकाउंट गेलं म्हणून मी स्वस्थ बसलो असतं तर काही नसतं झालं. माझं अकाउंट गेलं, मी नव्यानं अकाउंट सुरू केलं, आज पुन्हा महिन्या दीड महिन्यात माझे 5000 फॉलोअर्स झाले, अजून वाढतील, वेळ लागेल कदाचित. पण मागच्या वेळी 6 महिन्यात झाले, यावेळी वर्ष दीड वर्ष लागेल. प्रयत्न करत राहणं माझ्या हातात आहे, सातत्य ठेवणं माझ्या हातात आहे. मी जर परिणामांची पर्वा करत बसलो की हे होणारच नाही, कधी होईल, मागच्या वेळी किती लवकर झालं होतं, आता परत मला रोज व्हिडिओज करून टाकावे लागणार, that's okay, I am ready for that. कारण सातत्य ही यशाची गुरुकिल्ली आहे हे मला माहिती आहे. एखाद्या वेळी प्रयत्न फसतात, एखाद्या वेळी चांगले, म्हणजे माझ्याकडे जुना डेटा होता, त्यावेळी ज्या रीलला माझ्या 3-3 मिलियन व्ह्यूज आले होते त्या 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 रीलला यावेळी 3-3 हजार पण आलेले नाहीत. तेव्हाचा अल्गोरिदम वेगळा होता, आताचा वेगळा आहे, तेव्हाची वेळ वेगळी होती, तेव्हाचा ऑडियन्स वेगळा असेल. हे सगळं समजेपर्यंत मलाही वेळ लागेल. त्यामुळं असा जर मी विचार केला की हा ठीक आहे, माझ्याकडे सगळं रेडी आहे, मी आहे असं टाकतो आणि परत माझे 1 लाख होतील, नाही. सातत्य रोज टाकायला पाहिजे मला, रोज लोकांच्या कमेंट्सना उत्तरं द्यायला पाहिजे. यातनं चांगली बाजू काय झाली, आज असंख्य नवीन फॉलोअर्स मिळाले मला, जे पूर्वी मला फॉलो करत नव्हते. म्हणजे आज ती बाजू झाली ना की मला नवीन फॉलोअर्स मिळाले, ज्या 5000 मधले 70% तर नवीन आहेत, 70-80% जवळजवळ. आत्ता कुठे जुन्या लोकांना समजायला लागले आणि ते यायला लागलेत. म्हणजे मला चांगले लोक परत मिळायला लागलेत आणि नवीन काही लोक माझ्याबरोबर जोडले गेले, हे पण घडलं. तर सातत्य आपण हे सोडून चालणार नाही. याच्यामध्ये मेहनत ही करत राहायला हवं, परिणामांची पर्वा करून चालणार नाही. परिणाम दिसतील, रिझल्ट दिसतात, वेळ लागतो रिझल्ट दिसायला, पण ते दिसेपर्यंत आपल्याकडची चिकाटी सोडून चालणार नाही, जिद्द सोडून चालणार नाही. आपल्यात ती आशा जिवंत ठेवायला पाहिजे की हे होणार आहे एक दिवस, ही वेळ बदलेल. आणि जेव्हा हे होत असतं ना, ही आपण प्रयत्न करत राहतो, करत राहतो, करत राहतो, तेव्हा कुठेतरी जाऊन बदल घडायला चालू होतात, वेळ पण बदलायला चालू होती. मग तुम्ही याला काय लेबल द्यायचं ते द्या, चांगली वेळ आली म्हणा, नाहीतर तुमच्या प्रयत्नाला यश आलं म्हणा. पण वेळ वाईट आहे सावध राहा, तर याच्यासाठी सावध राहा. वेळ वाईट आहे म्हणजे खडतर काळ आहे, आता कसोटीचा काळ आहे, परीक्षेचा काळ आहे. या काळामध्ये जर सावध राहिलो, या काळामध्ये स्वतःला कोलमडू दिलं नाही, तर उद्याचा येणारा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला काळ असू शकेल आणि असणार आहे तो डेफिनेटली. त्यामुळं या ज्या प्रॅक्टिसेस आहेत याचं जेव्हा जेव्हा कधीही वेळ तुम्हाला वाटतं वाईट आहे, थोडं इंट्रोस्पेक्ट करा, विचार करा, आत डोकावून पहा, घडलेल्या गोष्टींचा विचार करा आणि आपण कुठे चुकलोय का, आपण यातनं कसा मार्ग काढू शकतो याच्यावर विचार करायला चालू करा. ना की हा विचार करा की वेळ वाईट आहे, हेच होत नाही, तेच होत नाही. एक्सक्युजेसनी फक्त नवीन एक्सक्युजेस तयार होतात, सबबी फक्त नव्या सबबी येतात.
हे सगळं काम न करण्याची कारणं आहेत. आपल्याला काम करायचंय, आपल्याला यश मिळवायचंय, आपल्याला पुढं जायचंय, म्हणजेच आपल्याला सतत प्रयत्न करत राहायला हवेत. चांगली वेळ आपण आणायची आहे. खडतर काळ हा घालवूनच जाणार आहे. मी मागे एकदा उदाहरण दिलं होतं तुम्हाला की मी कुठेतरी हायवेवरनं जात होतो, सडनली पाऊस चालू झाला, प्रचंड पाऊस, पुढचं काही दिसेना. माझ्याकडची तेव्हाची गाडी होती, त्याला AC वगैरे काही नव्हता, आतनं मॉइश्चर यायला लागलं, कसा बसा तो वायपर चालत होता, हे सगळं होतं. मला असं एक सेकंदभर वाटलं की थांबूया, पण मी विचार केला थांबण्यापेक्षा स्लोली जाऊया. ते सगळे लाईट्स ऑन केले, पार्किंग लाईट्स ऑन केले, रस्त्याच्या कडेनं स्लोली जायला लागलो. स्लोली जाण्याचा फायदा हा झाला की मध्ये गाड्या पार्क केलेल्या होत्या, मला लक्षात यायचं, मी साईडनं जायचो त्यांच्या. अक्षरशः 7 ते 8 मिनिटात पावसाचा तो पॅच निघून गेला. आम्ही पुढे आलो. आम्ही जर तिथेच थांबलो असतो तर कदाचित अर्धा तास 1 तास तिथेच थांबावं लागलं असतं. पुढं आल्यामुळं तो पॅच निघून गेला. तो ढग जेवढा होता तेवढाच पाऊस तिथेच होता. फक्त प्रयत्न करत राहायला हवं. आणि तो काळ असतो ना, तो काळ हा म्हणजे you need to pass that time, you need to pass through that time. असं होत नाही की वेळ जाती, आपल्याला जावं लागतं त्या वेळेतनं. Think about it, remember this आणि ऑल the best. मला खात्री आहे की असं जेव्हा परिस्थिती येईल तुम्ही तेव्हा याचा थोडा तरी विचार करा आणि त्याचा तुम्हाला जरा तरी फायदा होईल. होणार असेल, झाला फायदा तर मला नक्की कळवा. Thank you so much for watching. तुमच्या कमेंट्स येत राहतात, तुम्ही लाईक करता, मला खूप बरं वाटतं, खूप हुरूप येतो नवीन काय काय करत राहायचा. नवीन कुठला टॉपिक पाहिजे असेल तर प्लीज सांगा, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ नक्की करू. आणि thank you so much for watching. मी अमोल बक्षी रजा घेतो तुमची अमोलबोल मराठी या चॅनलवरून.